हॉटेलचं कार्ड घ्यायला अजिबात विसरू नका, त्याच्यावरती ॲड्रेस असतो. आणि फुलटू चुकलोय आम्ही <laughs> नेपाळमध्ये, आम्ही दुसऱ्यांदा चुकलोय. <laughs> खूप ओरडा खाणार आहोत, पण आम्ही कार्ड होतं आणि आम्ही दाखवत दाखवत. इथे प्रॉब्लेम काय आहे की फोनला रेंज नाही आहे, त्यामुळं मॅप आपण टाकू नाही शकत आहे आणि काही लोकांकडे अजिबात त्याची सिस्टीम नाही आहे. कुठे वायफाय भेटला तर तुम्ही मॅप ऑन करून बघू शकता. पण कार्डवरती ॲड्रेस होता, छोटासा त्यांचा मॅप होता, तो आता आम्ही शोधत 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 विचारत विचारत चाललो आहोत. पण लोक चांगली आहेत, लोक कोऑपरेटिव्ह आहेत. असं आम्ही दोघीच फिरतोय, पण असं काही त्रास काही आम्हाला काही वाटला नाही. सेफर आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. चला तर आम्ही बघतोय हॉटेल आमचं.
जगात तुम्ही कुठेही जा, पण तुमच्या हॉटेलचं कार्ड तुमच्यासोबत ठेवा आणि त्या हॉटेलचं लोकेशन तुम्ही रूम सोडताना किंवा हॉटेल सोडताना त्याचं लोकेशन तुमच्या मोबाईलमध्ये करंटली टाकून ठेवा, म्हणजे ते जास्त फायद्याचं होतं. कधी कधी फोनला रेंज नसते, कधी कधी फोनची बॅटरी डाऊन होते, ह्या गोष्टी होतात, त्यामुळे घाबरून जाऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं, तो एरिया आपल्यासाठी नवीन असतो, आपल्याला नावं पण माहिती नसतात, त्यामुळे शोधायला जरा गडबड होते. जेव्हा फोन किंवा फोनवरचा मॅप आपल्याला वापरता येत नाही तेव्हा जाम पंचायत येते बरं का. कोणत्या तरी पद्धतीने हॉटेलमध्ये फोन करून तुम्ही सांगू शकता की तुम्ही चुकला आहात, म्हणजे तुमच्या ग्रुप मेंबरलाही कळेल की तुम्ही चुकला आहात आणि मग थोडी शोधाशोधी चालू होईल. कधी कधी काही देशांमध्ये भाषेचाही प्रॉब्लेम होतो, त्यामुळं जर अजून गडबड होते. आमच्या सायकलवाल्या दादांकडे पण साधा फोन होता, त्यामुळे त्यांच्या मोबाईलवरनं पण आम्हाला लोकेशन टाकता नाही आलं. काहीतरी प्रयत्न करा कॉन्टॅक्ट करण्याचा किंवा वायफाय शोधून तुमच्या ग्रुपसोबत कॉन्टॅक्ट करण्याचा. जाम मजा आली, नवीन काहीतरी शिकायला मिळालं. सगळ्यात महत्त्वाचं, घाबरून जाऊ नका, घाबरून अजिबात जाऊ नका. दीड ते दोन तास झाले आम्ही तिथल्या तिथं फिरत होतो. खरं तर आमचं हॉटेल पंधरा वीस मिनटाच्या अंतरावरतीच होतं, पण आम्ही रोड चुकलो आणि त्या दादांना भेटलं नाही आम्हाला कोणतं रोड हवा होता तो. आणि आम्ही जाम ओरडा खाल्ला आणि तो ओरडा नॉर्मल होण्यासाठी जर आम्ही चिल झालो, सगळ्यांना <laughs> आम्ही डान्स करायला लावला. पण हा आमचा होता चुकल्यानंतरचा अनुभव. पहिल्याच दिवशी आम्ही नेपाळमध्ये चुकलो होतो, पण ठीक आहे, मजा आली, आलो परत.